हे आपले नवरदेव आहेत. हाय संतोष चोरगे आपले नव वीर आहे इथे. आणि आजूबाजूलाही भात शेती वगैरे आहे, ब- बाजूलाच घरं आहेत, घरांच्या मा- मागेही भात शेती आहे.
पण तुला मुलगा पसंत आहे का?
दुर्ग दुर्गेश्वर रायगड हा इथे बहुतेक एक तासावरच आहे.
इथे जेवणाची व्यवस्था वगैरे.
जेवणाची व्यवस्था एकदम खूप छान पद्धतीने केलेली आहे. नमस्कार मंडळी, मी महेंद्र काप आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokani_bhatkya YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास आता गणपतीचा सण चालू आहे आणि जवळपास सगळीकडेच पसंत चहा पाणीचा कार्यक्रम आहे. तर आम्ही चाललो आज महाडला काळकाई कोंड या गावामध्ये. जवळपास साठ पासष्ट किलोमीटरचा प्रवास आहे. आणि माझ्या गावचा मित्र, माझा जिवलग संतोष चोरगे, आज त्याची पसंती आहे. तर आम्ही चाललो आहोत महाडला. तर आजचा हा मी व्हिडिओ चहा पाण्याची असेल, पसंतीची असेल. तर चला आपण जातो. तर मित्रांनो, आता आपण महाडसाठी निघत आहोत काळकाई कोंड या गावामध्ये. तर कालंबा माते की गणपती बाप्पा.
मित्रांनो, आत्ता आम्ही इथे क काळकाई कोंड या महाडमधील गा गावामध्ये पोचलो आहे. जवळपास गायमुखवरून इथे यायला आम्हाला दीड ते दोन तास लागलेले आहे. जवळपास साठ पा पासष्ट किलोमीटरचा प्रवास. आम्ही गायमुखवरून आलो मानगाव, मानगाववरून आलो महाड. महाडच्या आधी जो आपल्याला रायगड किल्ल्याकडे जाणारा रस्ता लागतो त्या रस्त्याला हा गाव आहे, जवळपास दहा किलोमीटर महाडवरून. तर गाव हा खूप उंचावर आहे, डोंगराच्या कुशीत वसलेला आहे, डोंगरावरती आहे. तर समोर सह्याद्रीची पर्वतरांग आहे. रायगड किल्लासुद्धा इथे प प पुढच्या साईडला आहे. तर आम्ही इथे पोचलो आहे. आम्ही पुढे आलो कारण आधीच्या गाडीमध्ये जागा नव्हता. जवळपास खूप लोकं झाली, प पंचवीस तीस लोकं. तर आम्ही दुसरी गाडी घे घेऊन आलो प पुढे. अजून नवरदेवाची गाडी ही म मागून येत आहे. तर तोपर्यंत आम्ही वाट बघतो, नंतर आम्ही जाऊ पुढच्या कार्यक्रमासाठी. मित्रांनो, आपल्या नवऱ्याची गाडी आलेली आहे इथे. जवळपास आम्ही पंधरा वीस मिनिट इथे थांबलो होतो. मित्रांनो, आपला नवरदेव सुद्धा इथे आता पोचलेला आहेत. सगळे मंडळ इथे पोचले आहेत. बाय बाई काय बोलली, हे आपले नवरदेव आहेत. हाय, संतोष चोरगे आपले नवरदेव आहेत. कुठे गाव आहे एकदम डोंगरावर, बघितलात? हा, आणि नवरदेवाची बहीण. बाकी सगळे आता मंडळी इथे पोचलेले आहेत. आता आम्ही चाललोय पुढे. चला मित्रांनो, आता आपण इथे यांच्या गावामध्ये जात आहोत. आपण समोर शेती ब बघू शकता. ब बाजूलाच घर आहे समोर आणि बाजूला घरांच्या समोरच शेती. खूप छान वाटतंय हे बघा. आणि समोरच सह्याद्री पर्वत रांग आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप डोंगरावर गाव आहे हा. आणि आता आम्ही चाललोय. ही आहे गावची फिलिंग, नेचर.
खूप डोंगरावर गाव आहे. प्रत्येकाच्या घरासमोर हे शेती आहे. कोंबडा पण बसलेला आहे. तुम्ही बहुतेक सगळे लोक इथे गावामध्ये असतील. नंतर आता गावं रायगडमधील तरी गावं खूप स्थलांतरित झाले आहेत, पण ही शेती बघून तरी असं वाटतंय की या गावामधले लोक तरी इथे स्थानिक स्थायिक असतील, शेती क करत आहेत बऱ्यापैकी. आम्ही रस्त्याला सुद्धा बघितली शेती आहे. तर आम्ही आता इथे घरामध्ये पोचतोय. आपले मंडळी इथे जमलेले आहेत. इकडे आपले फोटोग्राफर तयारी करत आहेत आपल्या फोटोशूटची पसंतीच्या, आणि बाकी लोक पण दोन्ही गावची, आमच्या गावच्या आणि या गावचे इथे जमलेले आहेत. सोबत या कोणीतरी. मित्रांनो, आता इथे नवरी मुलगी चहा वगैरे घेऊन आलेले. आता पुढील प पसंतीचा कार्यक्रम सुरू होईल.
बाई, चहा आधी ठेवा तुमच्या आधी, तुम्ही ओळख करून द्या आम्हाला.
काय तुझं शिक्षण किती आहे?
दहावी.
दहावी.
दहावी पास.
मला तुमचा
माझा पण दहावी पास.
तर तुम्हाला मुलगी पसंत आहे का?
हा.
हा,
तुला
हो.
हा,
पण तुला मुलगा पसंत आहे का?
हो.
हो हो.
बघा.
हो.
कुठे काय दुसरं काय प्रेम प्रकरण नाही ना कोणा तुमचं?
नाही नाही.
हा, दोघांचं पण नाही तर परत आम्हाला गावकीला दोन्ही दोन्ही ग्रामस्थांना बसण्याची वेळ आणायची नाही.
बघा मग नंतर हो हो हो, तुमच्या पसंतीत
तो
हा
केलं ना, आम- आम्ही काय भात खाणार होय ना?
विचारतात
बरोबर. हा, आम्ही आम्ही आता पंचासमोर तुम्ही आता साक्ष दिलीत त्याप्रमाणेच वागायचं.
नाही ना, बोलावल्याच्या नंतर हे सर्व विचारणंच भाग आहे.
हा, भविष्यामध्ये असं काही गडबड करायची नाही की आमच्या पाळी येणार नाही
हो.
हो हो, टिकू शेवटपर्यंत.
बसण्याची दोन्ही ग्रामस्थांना. हा, नाव सांगा तुझं आम्हाला, ग्रामस्थांना कळू दे, नाव सांगा.
माझं नाव संतोष धर्मेश चोरगे.
काय काय
संतोष धर्मेश चोरगे.
पोरगी
संतोष धर्मित सोरगे, मुक्काम पोस्ट तालुका साखर,
मुक्काम पनवेली, तालुका जिल्हा रायगड.
शिक्षण काय करतो मुंबईला?
शिक्षण दहावी पास. मुंबईला डायमंडमध्ये.
ओके, काम करतो, नोकरी करतो. भाई तू
माझं नाव प्रीती पुंडलिक आयरे. शिक्षण दहावी.
बरं, वय तेवीस वर्ष.
वय तेवीस.
आणि मुंबईला
मुंबईला डायमंड.
डायमंड मध्ये एकत्रच काम करतात का?
हो.
म्हणजे एकाच ऑफिसमध्ये?
ठीक आहे.
अच्छा अच्छा.
अहो तुम्हाला माहिती तर पडलं का नाही?
दोघांना दोघांना एकमेक पसंत आहात ना?
हो.
हा,
चालतं.
हे फोटोग्राफर या फोटो.
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं.
बरोबर.
काढून नाही येत ना रे? त्याला गुच्छ द्या, त्याला गुच्छ द्या. अरे असं नाही, पोझिशन मध्ये आम्हाला सांगा जरा, दाखवतो अशी पोझिशन आम्हाला.
बरोबर आहे.
पद्धत नाही ना. आपला आपला तरी आण- आपला तरी आणलाय आणलाय?
आता आम्ही पणेरी गावचे आम्ही स्वर्गांच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये, आपल्या गावाचं नाव काय का काही
कोण
चालतंय कोण?
आणि आयरे आपले सोयरे आहेत, बरोबर. आता हे नवीन दुल्हन आपण जुळवून दिलेलं आहे, परंतु काही आमच्या भागामध्ये आपल्या समाजाच्या रूढी वेगवेगळ्या आहेत, बरोबर. तुमच्याकडच्या असतील कशा असतील ते आम्हाला काही कल्पना नाही आहे, बरोबर. आमच्या भागातले आम्ही तुमच्याकडे दर्शवून ठेवतो, तुमच्याकडे नोंद सगळी केली जाते, रजिस्टर आहे, त्याला पावती वगैरे मिळते. आता आपल्याकडे नाही आहे, आता तुम्ही आमच्याकडून घ्यायला पाहिजे, पण तुमच्याकडे नाही आहे प्रथा, ठीक आहे. ते आम्ही आम्हाला त्या सगळ्या गोष्टी मान्य करतो.
आमच्याकडे एक समाजाचं पत्रक येतं, त्याच्यामध्ये एकीकडे वराची माहिती असते, वधूची माहिती असते, तुमच्याकडचे पंच पाच पंच, आमच्याकडचे पाच पंच सही असते.
पत्रक येतो आमच्याकडे, पंचाच्या सह्या होतात, आमच्याकडचे पाच पंच असे सह्या असतात, असं आहे.
हा, आणि सर्व डिटेल्स असतं मुला मुलीचं.
म्हणून हे तुमच्या निदर्शनामध्ये आणून देतोय, कारण जेणेकरून पुन्हा आपल्याला त्रास नको आहे, बरोबर.
आणि ती पावती पाडताना पाचशे एक रुपयाची अशी ती आपल्याला देणगी द्यायला लागते, कर आकारतो आम्ही.
दोन गाव आपण बसतो ना, मग आपण गाव दोन गाव झगडत राहायचा हा बरोबर नाही खेळ होणार. तर त्यासाठी आपण पूर्व सूचना बेटा तुम्हाला देत आहोत आम्ही. हा लक्षात घ्यायचं, तुमचं भविष्य शेवटपर्यंत टिकलं पाहिजे, हेच आमची अपेक्षा आहे. ह्या अपेक्षेने आम्ही ह्या गावामध्ये उतरलो, आम्ही प्रथमच आलो या गावामध्ये आपल्या. हा, कारण आमची पण ओळख नाही, त्यांची आमच्याकडे ओळख नाही, बरोबर आहे. आता तुमचं दोघांचं मुंबई ठिकाणी जमलेलं आहे. आता मुंबई ठिकाणी आपण गाव पातळीवर एक दोन गावाच्या साक्षीने हे घडवून आणलं आपण प्रकरण. आता आम्ही गाव अडचणीत आम्हाला आणायचा प्रयत्न करू नका तुम्ही, एवढंच तुमच्याकडे आम्ही विनंती करतो दोन्ही कुटुंबाकडे.
बरं, आपल्या इकडे
आणि डॉक्टरचे सर्टिफिकेट आपल्याकडून मुलीचं आम्हाला मिळाली पाहिजे, कारण साखरपुड्यात ते लागतात डॉक्टर मुलीचे दोघांचे ब्लड.
blood report, blood report, blood report दोघांचे. मुलगा या ठिकाणी चहा पाण्याचा पसंतीचा कार्यक्रम आपण विराट वतीने पार पाडला, त्याबद्दल मी कालकाई कोण गाव ग्रामस्थांचे, आमच्या गायमुख ग्रामस्थांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. आणि आपण आमचा सन्मान राखल्याबद्दल मी पुन्हा एकदा आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आपला खूप खूप आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.
झाले उपस्थित काळकाई ग्रामस्थ मंडळी, तळ्याची ग्रामस्थ मंडळी, आजचा जो पसंतीचा कार्यक्रम होता तो व्यवस्थित पार पडलेला आहे आणि याच्या पुढचे कार्यक्रम चांगले होतील आणि असंच झालं पाहिजे असं मी ह्या जाहीर करतो. आणि आता इथलं मीटिंग बरखास्त असे जाहीर करतो.
मित्रांनो, आता पसंतीचा कार्यक्रम हा खूप छान पद्धतीने पार पडलेला आहे आणि आता आम्ही आलो इथे जरा गाव फिरण्यासाठी. तर तुम्ही आजूबाजूला बघू शकता, भात शेती आहे.
भात शेती आहे इथे. इथे जवळच विहीर बघतोय आपण, विहीर आहे इथे. आणि आजूबाजूलाही भात शेती वगैरे आहे. बाजूलाच घरं आहेत, घरांच्या मागेही भात शेती आहे. इकडे नळ आहे, बघू शकताय. आणि मित्रांनो इथे रायगड, आपला श्रीमान रायगड, दुर्ग दुर्गेश्वर रायगड हा इथे एक तासावरच आहे. इथे <clears throat> तुम्ही आता बघू शकता, आता जे ढग जमा झालेले आहेत, पा पाऊस पडतोय तिकडे त्या साईडला. तर रायगड सुद्धा इथे जवळच आहे. मित्रांनो आता आम्ही इथे जेवायला आलेलो आहोत. खूप भूक लागली, सकाळी नऊ साडेनऊला घरून निघालो होतो, तर इथे पोचलोय. आता बसूया आपण पंक्तीला. जेवतोय.
कशी आहे जेवणाची व्यवस्था वगैरे?
जेवणाची व्यवस्था एकदम खूप छान पद्धतीने केलेली आहे. भात, डाळ भात आपला पारंपरिक जो जेवण असतो तो बनवलेला आहे.
हां.
आपली चवळीची भाजी आहे, जिलेबी, गोड जिलेबी सुद्धा आहे, पापड आहे, मिरची सुद्धा आहे.
ओके.
गावाल्यांनी खूप छान पद्धतीने आमची सोय केलेली आहे. मित्रांनो आम्ही महाडवरून जेवण खाऊन वगैरे अडीच वाजता निघालो आणि जवळपास चार वाजता म्हणजे दीड तासाच्या प्रवासानंतर गायमुखला पोचलो. तर काळकाई कोंड या ग्रामस्थांनी आमची जेवणाची व्यवस्था खूप छान पद्धतीने केली, आमचा पाहुणचार खूप छान पद्धतीने केला. पण मित्रांनो काळकाई कोंडला जेव्हा आम्ही गेलो तर आम्हाला तिथे समजलं की त्यांच्याकडे पसंती वगैरे ही पद्धत नाही. जर मुलगा आणि मुलीचं जमलं तर डायरेक्ट साखरपुडा आणि नंतर मग लग्न असं ते ते त्यांचा कार्यक्रम असतो. तर आपल्या तला तालुका किंवा मसला तालुका, माणगाव तालुका, श्रीवर्धन तालुका अशा आमच्या आपल्या बाजूच्या तालुक्यांमध्ये पसंतीची पद्धत आहे. म्हणजे जरी मुलगा मुलीचं प्रेम असलं तरी पण आपण पसंती करतो स समाजाच्या मान्यतेनुसार. आपल्याकडे ती पद्धत आहे. तर त्यांच्याकडे ती पद्धत नाही, तरी पण त्या लोकांनी आपला पाहुणचार व्यवस्थित केला, प पसंती ही झाली तिथे एकदम व्यवस्थित. तर हा क पसंतीचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने झाला आणि माझ्या स मित्र संतोष चोरगे आणि आमच्या होणाऱ्या वहिनी यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मी ही व्हिडिओ इथेच थांबवतो. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या kokani_bhatkya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.